नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या युट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. अश्विनी आपल्याला तळेगावला रात्री अडीच वाजता निराधार अवस्थेमध्ये सापडली होती. किती दिवसापासून रस्त्यावर आहे? बाळाचे कशाला हाल करते ग? चल आमच्या बरोबर. एका सरांनी आम्हाला फोन करून सांगितलं की एक महिला अगदी छोट्याशा बाळासकट रोडवरती झोपलेली आहे आणि फक्त अंगावरती पातळ साडी आहे तिच्या. पण त्यांनी सांगितलं की तिला आधाराची खूप गरज आहे. तर आपण त्या महिलेला आधार देण्यासाठी आपल्या समस्त किनाऱ्याच्या टीम सकट इथे पोहोचलेलो आहोत. खरंच मी अतिशय बघून वाईट वाटलं मनाला. हा एवढा मोठा हायवे आपण पाहताय की महिला कुठल्याही अर्थाने सुरक्षित नाहीये. ही एक तरुण महिला तिच्या लहान बाळासकट आता रस्त्यावरती उघड्यावरती झोपलेली आहे. ती रिस्क घेऊन इथे झोपलेली आहे त्या बाळासाठी आपण बघतोय. आणि इथे अक्षरशः सुनसान एरिया आहे. जरी वाहनं जात येत असली तरी सुद्धा इथे आजूबाजूला काहीही नाही. हे इथे पत्राशेडची एक कंपनी आहे, आंबे सेल्स कॉर्पोरेशन. आता आपण त्या महिलेला आपल्या किनारा वृद्धाश्रमामध्ये कामशेतला घेऊन चाललेलो आहोत. अश्विनीने काही सुद्धा खाल्लेलं नाहीये, तर आपण आता हे येताना एक डबा आणला होता आहे, तो आता आपण तिला देऊयात खायला. आता आपण अश्विनीला आणि ह्या आरवला घेऊन आपल्या वृद्धाश्रमामध्ये निघालेलो आहोत. अं, अश्विनीला तिच्या नवऱ्याने घराबाहेर काढलेलं आहे. तुला घरी जायचंय ना परत? नाही जायचं? अश्विनी आता गरोदर पण आहे आणि तिला माहिती नाही की तो महिना तिचा आता चालू आहे. अक्षरशः हृदय पिळलं गेलंय. त्या लहान बाळाची अवस्था बघून डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही. अ, तिच्या नवऱ्याने तिला घराबाहेर काढलं होतं आणि जवळजवळ आठ दिवस ती रस्त्यावरतीच राहत होती तिच्या लहान बाळाला घेऊन. आणि ती प्रेग्नंट आहे हे आम्हाला आमच्या वृद्धाश्रमामध्ये आणल्यानंतर कळलं. आता तिला लेबर पेन सुरू झालेले आहेत आणि आपण तिला कामशेत पी एच सीला घेऊन आलेलो आहोत. पहिली तीन मुलं तिला आहेत आणि आता हे चौथं बाळ जे आता जन्माला येईल. करू नको, सगळं काही नीट होणार आहे.
अश्विनी, सगळं काही नीट होणार आहे, काळजी करू नकोस. आता आपण तिला कामशेत पी एच सीला घेऊन आलेलो आहे. होणाऱ्या बाळाचं वजन कमी असल्यामुळे आम त्याला I C U लागण्याची शक्यता होती, त्याच्यामुळे आम्ही अश्विनीला मायमर हॉस्पिटल तळेगाव इथे घेऊन गेलो. सर्वात आनंदाची बातमी म्हणजे आमच्या अश्विनीला आज पुत्ररत्न प्राप्त झालेला आहे. अभिनंदन अश्विनी. खूप आनंदाची बातमी म्हणजे आमच्या आरवला आज भाऊ झालेला आहे. अरे हो, तू दादा झालास बरं का. अश्विनी सुखरूप आहे आणि बाळ सुद्धा सुखरूप आहे. दोघंही अगदी छान आहेत आणि खूप आम्हाला आनंद होतोय की आमच्या वृद्धाश्रमामध्ये आता छोटंसं बाळ येणार आहे आणि आम्ही खूप उत्सुक आहोत त्याचं स्वागत करण्यासाठी सगळेजण. हो ना अश्विनी? आताच मी आमच्या नुकत्याच जन्मलेल्या बाळाला बघून आली आहे. अक्षरशः परमेश्वराचं रूप, परमेश्वराची काय लीला असते की एवढे छोटे छोटे हात पाय आणि इतकं नाजूक बाळ बघून प्रत्यक्ष परमेश्वराला पाहिल्यासारखं वाटलं. आमच्या आरवचा भाऊ खूप गोड दिसायला. आम्ही खूप खुश आहोत. आज आज आमच्या वृद्धाश्रमामध्ये लहान बाळ आलं. त्याची सगळी स्वप्न त्याच्या आईची पूर्ण करू. आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं होतं की वजन त्याचं कमी भरू शकतं आणि फक्त एक किलो शंभर ग्रॅम त्याचं वजन आहे असं डॉक्टरांनी सांगितलं होतं. त्यामुळे आम्हाला फार काळजी होती की बाळ कसं जन्माला येते. पण खरंच देवाची कृपा आहे आणि सगळ्यांचे आशीर्वाद आणि शुभेच्छा आहेत, त्याच्यामुळे आज आमचं बाळ व्यवस्थित आहे. मी सगळ्या सगळ्यांना खूप खूप धन्यवाद देते.